मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. अखिल भारतीय राणा की सेना सातपूर नाशिक आयोजित हिंदू सूर्य वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंह यांचा 485वा जन्मोत्सव सोहळा येत्या गुरुवार दिनांक 29 मे रोजी अशोकनगर सातपूर येथे संपन्न होत आहे. या जयंती उत्सवाच्या कार्यकारिणीच्या अध्यक्षपदी श्री निखिल अजितसिंग राजपूत, कार्याध्यक्षपदी श्री तुषारांना बापू पवार, सचिव श्री प्रशांत हिरामन वाघ, खजिनदार शुभम वाल्मिक राजपूत, उपाध्यक्ष श्री दीपक रूपसिंग गिरासे, सल्लागार श्री बंटी पैलवान राजपूत यांची निवड झाली आहे. संस्थेचे संस्थापक श्री वाल्मिक दलपत राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली अखिल भारतीय राणा की सेना या संस्थेतर्फे हिंदू सूर्य वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंह यांचा 485वा जन्मोत्सव सोहळा संपन्न होत आहे. या निमित्ताने सन्मानतर्फे या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. सामाजिक कार्यकर्ते श्री धीरजभाऊ शेळके, श्री निवृत्ती अण्णा इंगोले, श्री दिनकर दादा कांडेकर, माजी नगरसेविका सौ हेमलताताई कांडेकर, सौ सविता करण गायकर, युवा नेते स्वप्नील पाटील, सामाजिक कार्यकर्ते श्री विलास गायकवाड, श्री चेतन खैरनार, श्री संदीप सोनवणे, सन्मानचे कार्यकारी संपादक राकेश पवार यांच्या हस्ते करण्यात आला. भारतीय राणा की सेना या संस्थेतर्फे येत्या गुरुवारी 29 तारखेला महाराणा प्रताप जन्मोत्सव साजरा होत आहे. या जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष निखिल अजितसिंग राजपूत हे या ठिकाणी आलेले आहेत. मी धीरजभाऊ शेळके यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. प्रताप यांचा.
हिंदू सूर्य की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
यानंतर मी कार्याध्यक्ष श्री तुषारांना पवार यांचा सत्कार निवृत्ती इंगोले यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
राणा की जय बोलो, शिवा की जय बोलो.
राजपूत समाजाचे रिक्षा चालक आहे की ते गोरगरिबाला काय मदत करतात, म्हणजे वेळ प्रसंगी पैसे नसेल तर त्यांना ते मदत करतात. असे 29 रोजी सायंकाळी 7 वाजता अंबिका स्वीट येथे महाराणा प्रताप चौक या ठिकाणी आपण सर्वांनी महाआरतीसाठी यावं अशी मी विनंती करतो. मी वालिदादाला विनंती करतो की आपण आवाहन करावं. बोला.
29 मे 2025 रोजी हिंदू सूर्य महाराणा प्रताप सिंह यांची 485वी जयंतीनिमित्त सर्व अशोकनगर सातपूर शहरातली सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की आपण महाआरतीचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा, ही नम्र विनंती.
ओके.
अखिल भारतीय राणा की सेना यांच्याकडून आम्हाला कार्याध्यक्ष, मला स्वतःला आणि निखिल राजपूत यांना अध्यक्ष ही जबाबदारी देण्यात आलेली आहे. तरीही आम्ही यावर्षी ही जबाबदारी चांगल्या पद्धतीने पार पाडू आणि ती पडणारच आहे. 29 तारखेला अंबिका स्वीट, अशोकनगर पोलीस चौकी येथे महाराणा प्रताप जयंती जोरदार उत्सवात साजरी होणार आहे. तरी सर्व मी नागरिकांना आवाहन करतो, सायंकाळी 7 वाजता सर्व नागरिकांनी, सगळ्या मान्यवरांनी सगळ्या संख्येने उपस्थित राहावे असे मी सर्वांना आवाहन करतो.
धन्यवाद. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.